बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज मुंबईमधून. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासात स्लॅब कोसळलेला या क्षणाची महत्त्वाची बातमी. जतमधील काँग्रेस आमदार विक्रम सावंत यांच्या रूम नंबर 401 मध्ये ही दुर्घटना घडली आहे. आज रविवार असल्यानं विक्रम सावंत आणि त्यांचे स्वीय सहाय्यक आमदार निवासामध्ये उपस्थित नव्हते. आकाशवाणी आमदार निवासाची इमारत ही 50 वर्षांहून अधिक जुनी आहे. या इमारतीचं मेंटेनन्स हे बांधकाम विभागाच्या खात्याअंतर्गत येतं. या आधी देखील सांगोला मतदारसंघाचे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या आमदार निवासातील रूमचा स्लॅब कोसळला होता आणि आता पुन्हा एकदा विक्रम सावंत यांच्या रूममधील स्लॅब कोसळल्यानं आमदार निवासातील मेंटेनन्स बाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सीमा आडे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सीमा, वारंवार अशा घटना होत आहेत, याच्या आधी देखील अशी एक घटना झाली होती आणि आता पुन्हा एकदा विक्रम सावंत यांच्या रूममधील स्लॅब कोसळलेला आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच ही चिंतेची बाब म्हणावी लागेल. खरं तर ही इमारत जी आहे ती 50 वर्ष जुनी असल्यामुळे खरं तर मेंटेनन्सकडे आता जास्तीत जास्त भर देणं हे खरं तर महत्वाचं असणार आहे. आज विक्रम सावंत यांच्या रूमचा स्लॅब कोसळला. सुदैवाने त्या रूममध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी झालेली नाही. मात्र याआधी सुद्धा शहाजी बापू पाटील यांच्या रूमचा जो आहे तो स्लॅब कोसळलेला होता. म्हणून ही घटना जी आहे ती पहिली घटना नाही, याआधी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणून आता बांधकाम विभागाच्या वतीनं खरं तर मेंटेनन्स हे राखणं खूप अत्यंत महत्वाचं असणार आहे. जर आमदार निवासामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असेल तर नक्कीच त्याचे पडसाद आपल्याला उमटताना बघायला मिळतील. म्हणून विक्रम सावंत यांच्या रूमचा स्लॅब आज कोसळला आणि आजचा दिवस हा रविवारचा दिवस असल्यामुळे तिथे राहणारे त्यांचे स्वीय सहाय्यक असतील किंवा स्वतः आमदार असतील ते आज आपल्या मतदारसंघामध्ये असल्यामुळे खरं तर आज जी दुर्दैवी घटना जी आहे ती टळलेली आहे. मात्र बांधकाम विभागाने आता या इमारतीकडे खरं तर आता लक्ष देणं हे खूप महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय सलग दुसरी ही घटना घडली आणि सुदैवाने आज रविवार होता, आमदार या ठिकाणी उपस्थित नव्हते म्हणून मोठी दुर्घटना टळली आहे.
Zee 24 taas.